सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा येथे आषाढी एकादशी निमित्त दिव्यांग विद्यार्थ्यांची विठुरायाची पालखी सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा, जिल्हा धुळे येथे आषाढी एकादशीचे औचित्य साधत आषाढी एकादशी निमित्त शाळेतील मानसिक दिव्यांग विद्यार्थ्यांनी विठुरायाची पालखी घेऊन विठुरायाची दिंडी काढीत, विठुरायाचा गजर करीत, विठुरायाचा नामाचा गजर आणि हरिनामाचा गजर करत उत्साहामध्ये सदर पालखी मिरवणूक काढण्यात आली. सुरुवातीला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब या- व संस्था सचिव माननीय सौ छायाताई शिवाजीराव साळुंके पाटील ताईसाहेब यांच्या हस्ते विठुरायाचे पालखीतील विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर विठ्ठल आणि रुक्मिणी यांची वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांचे पूजन करण्यात आले आणि त्यांना देखील पुष्पहार टाकण्यात आले. माननीय संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील व ताई सो छायाताई शिवाजीराव साळुंके पाटील यांनी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना संत वारकरी यांची वेशभूषा परिधान करीत या पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर टाळ, मृदुंग आणि चिपड्यांचे सुरेख संगीतांमध्ये माननीय संस्थापक अध्यक्ष यांनी सुंदर अभंग गायले आणि शाळेतील विद्यार्थ्यांकडून, कर्मचाऱ्यांकडून अभंग बोलवून घेतले. अभंगांच्या सुरेख नादामुळे सर्व विद्यार्थी तल्लीन होऊन गेले होते. तर जय जय रामकृष्ण हरी, विठुरायाचा गजर करत पालखी व विठू माऊली आणि रुक्मिणी माऊली यांच्या सह विद्यार्थी वारकऱ्यांनी टाळ मृदुंग वाजवत, फुगड्या खेळत शाळेच्या परिसरातून उत्साह दिंडी संपूर्ण पंचक्रोशीतून शाळेजवळील विठ्ठल मंदिरापर्यंत काढण्यात आली. माननीय अध्यक्ष व सचिव ताईसाहेब यांच्या हस्ते मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून विठुरायाचा जयघोष करण्यात आला. यावेळी सर्वांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. तदनंतर विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध अभंग आणि नृत्य सादर केले. तसेच माननीय संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी सर्वांकडून सुरेख असे अभंग बोलवून घेतले. विठू नामाचा गजर करत पुन्हा पालखी दिंडी शाळेकडे प्रस्थान झाली आणि कार्यक्रमाचा समारोप या ठिकाणी करण्यात आला. तर विद्यार्थ्यांनी खूपच आनंदाने, उत्साहाने संपूर्ण दिंडीमध्ये आणि पालखी सोहळ्यामध्ये सहभाग नोंदविला. तर विद्यार्थी उत्साही, आनंदी दिसून आले. तर शाळेचे माननीय संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील, सचिव ताईसो छायाताई शिवाजीराव साळुंके पाटील, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी विठू माऊलीची दिंडीवारी आणि पालखी सोहळा उत्साहात साजरी केला.